त्यांच्या भाषणामध्ये समाचार त्यांच्या पद्धतीने, त्यांच्या शैलीमध्ये घेतलेला आहे आणि म्हणून जे काही विषय सुटले असतील, म्हणजे एक धम्माचा विषय, त्यावर मग मी कॉन्सन्ट्रेट करतो की बाबासाहेब आंबेडकरांनी आज आम्हाला जे बौद्ध केलेलं आहे याचा मूळ हेतू काय आहे. संविधानावर या ठिकाणी भाष्य झालं. बाबासाहेब आंबेडकरांनी हा संविधान 9 डिसेंबर 1946 या संविधान सभेच्या पहिल्या बैठकीपासून ते 26 नोव्हेंबर 1949 ला, म्हणजे जवळपास 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा अथक परिश्रम करून बाबासाहेब आंबेडकरांनी हा संविधान निर्माण केला. हा संविधान जर तुम्ही पूर्णपणे वाचला किंवा पूर्ण वाचला नसेल तर या देशाच्या संविधानाचं प्रिएम्बल, ज्याला आपण उद्देशिका म्हणतो, की या देशाच्या संविधानाचा उद्देश काय आहे, हा संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी किंवा संविधान सभेने का निर्माण केलाय, आम्हाला हे काय आहे जे आम्हाला साध्य करायचं आहे. पहिल्या पानावर लिहिलेलं आहे, We the people of India, आम्ही भारताचे लोक भारताला काय मिळवून द्यायचा प्रयत्न करणार आहोत? न्याय, Justice, equality, liberty and fraternity. न्याय, समता, समानता आणि बंधुता. बाबासाहेब आंबेडकरांवर नेहमी हा आरोप झाला की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानच्या या प्रिएम्बलमध्ये ही जी तत्व उचललेली आहेत, ही जी तत्व अंकित केलेली आहेत, ही फ्रेंच रिव्हॉल्युशन मधनं घेतलेली आहे, फ्रेंच रिव्हॉल्युशन मधनं घेतले. आणि 25 डिसेंबर 1949 ला संविधान सभेच्या शेवटच्या भाषणात बाबासाहेब आंबेडकर हे क्लिअर करतात की मी ही जी चार तत्व आहेत, न्याय, समानता, समता आणि बंधुता, ही मी कोणत्याही फ्रेंच रिव्हॉल्युशन मधनं घेतली नाही, मी ही बुद्धाच्या जीवनातून घेतलेली आहे आणि बुद्धाचीच ही शिकवण मी भारताच्या संविधानात अंकित केलेली आहे. याचा अर्थ की या देशाचा संविधान दुसरं तिसरं काही नसून बुद्धाची जी तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञान बाबासाहेबांनी या देशाच्या संविधानामध्ये दिलेलं आहे. 1949 ला संमत झालेला हा संविधान 1950 26 जानेवारी 1950 ला लागू झाला. आता संविधान दिल्यानंतरही जो बौद्ध धर्मावर आधारित आहे असा संविधान दिल्यानंतरही काय बाबासाहेब आंबेडकरांना पुन्हा बौद्ध धर्माची दीक्षा घ्यायची गरज होती का?
देशाचं संविधान ऑलरेडी बौद्ध धर्माचं काम करणारच आहे, मग नव्याने दीक्षा घ्यायची काय गरज आहे? 1957 ला इलेक्शन आहे, मग मी माझ्या इलेक्शनच्या कामामध्ये राखतो, असे विचार बाबासाहेबांनी केला असता. पण बाबासाहेब आंबेडकरांना 1957 ची इलेक्शन, त्यांचं राजकीय कारकीर्द ही पणाला लावून बौद्ध धर्माचीच दीक्षा घेणं का गरजेचं वाटत होतं? कारण ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी हा संविधान निर्माण करून संविधान सभेला सुपूर्द केला, बाबासाहेब आंबेडकरांच्या हे लक्षात आलं होतं की संविधान कितीही जरी उत्कृष्ट असला, त्याला लागू करणारे लोक जर लायक नसतील, लायक नसतीलचा दुसरा अर्थ नालायक असतील, तर संविधान काहीही कामाचा राहणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या हे लक्षात होतं की एक दिवशी मोदी सारखाही माणूस या देशामध्ये जन्माला येईल आणि हा देश संविधान याच्याही हातात जाईल, त्यावेळेस माझ्या लोकांचं काय होईल? कराळे सरांनी एक चांगली अपेक्षा भूमिका या ठिकाणी ठेवली की आमच्या मुलांनी UPSC मध्ये गेलं पाहिजे, MPSC मध्ये गेलं पाहिजे, आमची मुलं आता न्याय देणारी न्यायदानाच्या त्या खुर्चीवर बसली पाहिजे. ही कालपर्यंतची अपेक्षा जर असती तर ही खरीही ठरली असती. आता 450 जॉईंट सेक्रेटरीज ही कसलीही परीक्षा न घेता ही डायरेक्ट जॉईंट सेक्रेटरी पदावर UPSC MPSC तनं बसवली गेलेली आहे. कसलीही परीक्षा नाही. जी मुलं 10-10 वर्ष दिल्लीला जाऊन, राजस्थानला जाऊन, घरदार सोडून तिथे UPSC ची तयारी करतायत, आता कसलीही परीक्षा न घेता 450 ब्राह्मणांना जॉईंट सेक्रेटरी पदावर कसलीही ओरल टेस्ट नाही, कसलीही रिटन एक्झामिनेशन नाही, अशा पद्धतीने यांना नियुक्त केलेलं आहे. तहसीलदाराचंही पद आता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काढण्यात आलेलं आहे. आता कोणत्या परीक्षा देऊन तुम्ही UPSC MPSC मधून जाऊन कलेक्टर पदावर पोहोचणार आहात? न्यायाधीशाच्याही खुर्चीवर आपला समाज, आपली मुलं बसली पाहिजेत, ही खूप चांगली भावना आहे, खूप चांगली अपेक्षा आहे. पण या न्यायदानावर, या न्यायाधीशाच्या खुर्चीवर बसलेल्या लोकांची अवस्था काय आहे?
या देशातले सुप्रीम कोर्टाचे 4 सगळ्यात मोठे जजेस, न्यायाधीश काय म्हणतात माहित आहे? सुप्रीम कोर्टाच्याच आवारात येऊन प्रेस कॉन्फरन्स घेऊन म्हणतात, देशाची लोकशाही आणि देशाचं संविधान खतऱ्यामध्ये आहे, धोक्यामध्ये आहे, याला वाचवा. कोण म्हणताय? Justice Gogoi, Justice Chelameswar, Justice Joseph. या देशाच्या सुप्रीम कोर्टाचे जज जे ऑलरेडी बसलेले आहेत ते हे रडगाणं गातायत. आणि एवढंच नाही, बॉम्बे हायकोर्टाचे जस्टिस लोया, हे नाव आठवतंय का? जस्टिस लोया या देशाच्या गृहमंत्र्याची केस, ज्या केसचा उल्लेख कराळे सरांनी केला, ती केस जस्टिस लोया यांच्याकडे होती. 40-41 वर्षाचा हा जज काहीच महिन्यांमध्ये याच देशाच्या गृहमंत्र्याला, तडीपार असणाऱ्या गृहमंत्र्याला त्याने नोटीस बजावली की इतके दिवस तू गैरहजर होता, पुढच्या तारखेला जर तू स्वतः उपस्थित राहिला नाहीस तर तुला जेलमध्ये टाकण्याचं काम होईल, अशी नोटीस या जस्टिस लोयाने बजावली होती. काय झालं माहिती आहे? कदाचित आपल्या लोकांना माहित असेल नसेल, मला माहिती नाही. 40 वर्षाच्या या जस्टिस लोयाला, ज्याच्या परिवारात कसलाही हृदयविकाराचा इतिहास नाही, आजही त्यांचे वडील 80 वर्षाचे, आजही कसलीही गोळी न घेता ते त्यांच्या गावामध्ये आहेत. या जस्टिस लोयाला त्यांचाच एक जज असलेला मित्र नागपूरला लग्नाला बोलावतो. नागपूरला लग्नाला बोलावतो. लग्नाला नागपूरला गेल्यानंतर नागपूरला ते सरकारी गेस्ट हाऊसचं नाव काय? रवी भवन. रवी भवन सरकारी गेस्ट हाऊस आहे नागपूरमध्ये, रवी भवन नावाचं. त्या रवी भवन मध्ये या जजला, आणि कोणता हा जज? हाय प्रोफाईल जज, ज्याच्याकडे भारताच्या गृहमंत्र्याची केस आहे, त्याला किती प्रोटेक्शन असलं हवं? हा जज नागपूरच्या त्या मित्राच्या मुलीच्या लग्नाला जातो, जाऊन पुन्हा गेस्ट हाऊसवर येतो, रात्री 2 वाजेपर्यंत आपल्या पत्नीसोबत बोलतो आणि त्यानंतर त्याला अचानक हृदयविकाराचा झटका येतो. हृदयविकाराचा झटका येतो, चला ते नैसर्गिकही आपण मानू, पण एका जजला रिक्षामध्ये टाकून अशा हॉस्पिटलला नेलं जातं जिथे एक्सरेची मशीनही नाही. बंद पडलेल्या हॉस्पिटलमध्ये एका जजला तिथे नेलं जातं आणि रात्रीच कुणाचीही परवानगी न घेता त्याची पोस्टमॉर्टम करून त्याची बॉडी आई वडिलांना पाठवली जाते.
कुणाकडनं अपेक्षा करताय? नवीन जज बनवून ओबीसीची गणना करायची अपेक्षा करताय? ही 10 वर्षापूर्वी केलेली अपेक्षा असती तर कदाचित आज खरी ठरली असती, पण आज या देशाचं संविधान संपूर्णपणे या लोकांनी नष्ट केलेलं आहे. आणि काय ही गोष्ट बाबासाहेब आंबेडकरांनी बघितली नसेल? काय बाबासाहेब आंबेडकरांनी याचं अनालिसिस केलं नसेल? 1954चा व्हिडिओ आजही युट्यूबवर अवेलेबल आहे. बाबासाहेबांचा बीबीसीच्या इंटरव्ह्यूवरने घेतलेला हा इंटरव्ह्यू, हा इंटरव्ह्यूवर बाबासाहेबांना प्रश्न करतो की बाबासाहेब, पुढे जाऊन देशाच्या लोकशाहीचं काय होणार आहे? डेमोक्रेसी, लोकशाही या देशामध्ये राहील की नाही राहील? काय उत्तर दिलं माहितीये बाबासाहेबांनी? नाही राहणार. भारतामध्ये लोकशाही टिकणार नाही. 1954. संविधान दिलाय कधी? 1950. 4 वर्षातच बाबासाहेबांनी सांगितलं लोकशाही जास्त काळ या देशात टिकणार नाही. मग जर लोकशाहीच टिकली नाही तर पुन्हा आम्ही गुलामीत जाऊ, पुन्हा आम्हाला गुलामगिरीकडे जावं लागेल. मग अशा अवस्थेत हजारो वर्ष खितपत पडलेल्या या समाजाला त्या गुलामीतून बाहेर काढून एका लोकशाही देशामध्ये आणल्यानंतर पुन्हा माझा समाज जर गुलामीत गेला तर यांच्यासोबत काय होईल, हा शेवटपर्यंतचा प्रश्न बाबासाहेबांना सतावत होता. 1957 ला देशाच्या इलेक्शन्स लागल्या होत्या, तरीही बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारायचं कबूल केलं, मान्य केलं, तयारी सुरू केली. बाबासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते बाबासाहेबांना विनंती करत होते, बाबासाहेब 4 महिन्यात इलेक्शन्स आहेत. ऑक्टोबरमध्ये दीक्षा झाली, 14 ऑक्टोबर 1956, अशोका विजयादशमी. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, आता नोटिफिकेशन तुमची जशी आली आज, 4 टप्प्यात 5 टप्प्यात देशात इलेक्शन्स होणार. हाच पिरियड बाबासाहेबांच्या काळात होता की 4 महिन्यात देशामध्ये इलेक्शन्स लागणार आहे. आणि बौद्ध होण्यापूर्वी भारतात बौद्ध नामशेष तरी राहिले होते का? बौद्ध धम्माची ज्या पद्धतीने आज आमचा भिक्खू संघ इथे बसलेला आहे, काय बाबासाहेब आंबेडकरांना दीक्षा देण्यासाठी बौद्ध भिक्खू तरी उपलब्ध होते का देशामध्ये? बाबासाहेब आंबेडकरांना दीक्षा घेण्यासाठी बौद्ध भिक्खूंना बर्माहून पाचारण करावं लागलं. भदंत महास्थवीर चंद्रमणी हे बाबासाहेब आंबेडकरांना बर्माहून दीक्षा देण्यासाठी भारतात आले. जर भिक्खू संघच भारतात नव्हता तर बौद्ध समाजही उपलब्ध नसेल.
बौद्ध झाल्यानंतर बौद्धांच्या मतांवर जर राजकारण करायचं आहे तर बौद्धांची संख्याच नाहीये. आहे का 1957 ला बौद्धांची संख्या? 1957 ला बौद्धांची संख्या नाही. दुसरीकडे बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञा तयार केल्या आणि बाबासाहेब आंबेडकरांनी भर सभेत सांगितलं, मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची पूजा करणार नाही. मी राम व कृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची पूजा करणार नाही. मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा त्यांची पूजा करणार नाही. हे भर सभेत बोलल्यानंतर हिंदूंची मतं मिळतील का? मिळतील का? म्हणजे एकीकडे हिंदूंची मतं नाही, दुसरीकडे बौद्ध समाजाची संख्या नाही. अशा अवस्थेत आजचा कोणताही राजकारणी बौद्ध धर्माचं नाव तरी घेईल का? घेईल का? बाबासाहेबांना हे सगळे कार्यकर्ते विनंती करत होते, बाबासाहेब 4 महिन्यात इलेक्शन्स आहेत, आत्ताच बौद्ध धम्माची दीक्षा घेऊ नका. आत्ताच बौद्ध धम्माची दीक्षा घेतली तर येणाऱ्या इलेक्शन मध्ये आम्हाला मतं मिळणार नाही. आमचे आजचे नेते हिंदूंची मतं मिळावी म्हणून आम्ही काय करतोय? हिंदूंची मतं मिळावी म्हणून आम्ही पक्ष बदलतोय, आम्ही झेंडे बदलतोय, पक्षाची नावं बदलतोय. एवढंच नाही, कावड यात्रा सुरू झाल्या आहेत. आमची लोक कावड यात्रा काढतायत का? तर हिंदूंची मतं मिळायला पाहिजे. एवढंच नाही, मंदिर उघडायचंही आंदोलन आमचे नेते करायला लागले का? हिंदूंची मतं मिळाली पाहिजे. मग बाबासाहेबांना शक्य नव्हतं का हे? ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाखाली तुम्ही तुमचे राजकीय पक्ष चालवताय आणि ते राजकीय पक्ष हिंदूंची मतं मिळावी म्हणून तुम्ही मंदिरं उघडायचे कार्यक्रम करताय, त्या बाबासाहेब आंबेडकरांनी कधीही त्यांच्या जीवनात असं केलं नाही. काय म्हणाले माहितीये बाबासाहेब? हे कार्यकर्ते बाबासाहेबांना विनंती करत होते की बाबासाहेब थोडं थांबा, पुढच्या वर्षी घ्या, इलेक्शन झाल्यानंतर घ्या. काय म्हणाले बाबासाहेबांनी? उत्तर दिलं, तुमच्यापैकी माझ्यासोबत कोणी नाही आलं तरी चालेल, तुमच्यापैकी कोणी माझ्यासोबत नाही आलं तरी चालेल, आम्ही दोघं पती आणि पत्नी जाऊन उद्या बौद्ध धम्माची दीक्षा घेऊ, तुम्ही कोणी माझ्या पाठीशी नाही आलं तरी चालेल. बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी अशोका विजयादशमी दिनी बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा स्वतः घेतली आणि उपस्थित 5 लाख अनुयायांना बाबासाहेबांनी बौद्ध केलं. आणि त्यानंतर चंद्रपूरला पुन्हा 2 लाख लोकांना बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा दिली आणि 6 डिसेंबर 1956 म्हणजे 5 डिसेंबर 1956च्या रात्री 2 वाजता बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. पुढची इलेक्शन बघायला बाबासाहेब हयातच नव्हते.
सांगा, कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार जर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माच्या दीक्षेचा कार्यक्रम थांबवला असता किंवा पुढे ढकलला असता तर आज या किनवटची बौद्ध धम्म परिषद आयोजित केली असती का? इथे बसला असतात का? कुठे असता माहिती आहे? मरियाईच्या खंडोबाच्या वारीला ही कावड यात्रा काढतायत, त्यांच्यामध्ये आज आमची मुलं दिसली असती. आज आमची मुलं, आमची लोक ही मंदिराच्या पायऱ्या वर आज बसलेली दिसली असती जर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध केलं नसतं. आज या देशामध्ये जी काही प्रगती आज आम्हाला दिसते आहे, अनुसूचित जातीमध्ये मी येणार आहे. सरांनी सांगितलं की न्यायाधीश आमचे असले पाहिजेत. न्यायाधीश नाही, राष्ट्रपती होता आमचा एक न्यायाधीश, राष्ट्रपती, 132 खासदार, 1,500 सगळ्या देशातले आमदार काय करतायत हे सगळं तुम्हाला सांगणार. आणि का बाबासाहेब आम्हाला बौद्ध करून गेले, काय हेतू आहे बाबासाहेबांचा?
विचार बघ. पहिल्यांदा पण.
बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जर बौद्ध केलं नसतं तर आज आम्ही या सगळ्या ठिकाणी दिसलो असतो.
हा सांगणार आहे.
अनुसूचित जातीमध्ये महाराष्ट्राचंच फक्त उदाहरण देतो, 58 59 जाती आहेत. अनुसूचित जातीची जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये 59 जातींची नावं आहेत. या अनुसूचित जातीचं आरक्षण या 59 जातींना मिळतं, समान मिळतं, कुणालाही जास्त कुणालाही कमी असं नाही. कोणत्याही जातीतला माणूस तिकडे जाऊन आरक्षणाचा उपयोग करू शकतो. मग या 59 जातींपैकी केवळ एकाच जातीची प्रगती झालेली का दिसते? आरक्षण तर सगळ्या 59 जाती खातायत ना, मग हलगी वाजवायचं काम एका विशिष्ट जातीला, चपला बुट बनवायचं काम एका विशिष्ट जातीला, त्याच्यातच महार नावाची एक जात आहे, तिचं मनुच्या कायद्यानं काम निर्धारित करून ठेवलंय की कोणत्याही गावात गुरंढोरं जर मेली तर ती ओढायची, गावाच्या बाहेर घेऊन जायची, त्याची विल्हेवाट लावायची आणि त्यातनं जो काही पैसा मिळतोय तो त्यांनी ठेवायचा. आता विचार करा, इथे उपस्थित असलेली महार समुदायातनं बौद्ध झालेली लोक काय आजही गुरंढोरं ओढायचं काम करतायत का? नाही. का? चांभार तर करतोय, मातंग तर करतोय, हलगी वाजवायचं काम आजही त्यांनी सोडलेलं नाही, चपला बुट बनवायचं काम आजही त्यांनी सोडलेलं नाही, केस कापायचं काम आजही त्यांनी सोडलेलं नाही. त्यांच्या जातींना जी जी कामं दिलेली आहेत ती आजही मोकाटपणे ते करतायत. मग तुम्ही का करत नाही? त्याच लिस्टमध्ये तुम्ही आहात. मग तुम्ही तुमची पारंपरिक कामं का करत नाही? तुम्ही तुमची पारंपरिक कामं का सोडली? कारण आमची प्रगती केवळ आरक्षणामुळे झाली नाही, आमची खरी प्रगती बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या या धम्मामुळे आज आमची प्रगती झाली. हा धम्म जर आम्हाला बाबासाहेबांनी दिला नसता तर आजही आमची लोक गुरंढोरं ओढताना दिसली असती. 75 वर्ष देशाच्या स्वातंत्र्याला झाले, 73-74 इयर्स देशाच्या संविधानाला लागू होऊन झाले. संविधान लागू झाल्या झाल्या आमची लोक IAS झाली का? IPS झाली का? प्रोफेसर डॉक्टर झाली का? कमीत कमी 10 ते 15 वर्ष तरी आम्हाला हा संविधान, अजूनही आमच्या लोकांना संविधान कळलेलं नाही. अजूनही आम्ही संविधानाचं फक्त नोकरी आणि स्कॉलरशिप याच्या पलीकडे वापरच करत नाही. आमच्यासाठी संविधान म्हणजे नोकरी, संविधान म्हणजे स्कॉलरशिप, बस, बाकी आम्हाला काहीही घेणं देणं नाही, एवढंच आहे. आज हाच संविधान नोकरी आणि स्कॉलरशिपही त्याच्यातनं संपूर्णपणे गेलेली आहे. आणि हे मी हवेत सांगणार नाही, या देशाची फायनान्स मिनिस्टर, अर्थमंत्री बीजेपीच्या एका कार्यक्रमात बोलली असती तर त्यांना आम्ही सिरियसली घेतलं नसतं. RSSच्या एखाद्या संघाच्या कार्यक्रमात बोलली असती तर तिला इथे कोट केलं नसतं. पण देशाच्या संसदेमध्ये या देशाची अर्थमंत्री उभं राहून हा प्रस्ताव मांडते की आम्ही येणाऱ्या 2 वर्षात या देशातल्या सगळ्या सरकारी संस्था, पब्लिक अंडरटेकिंग, पब्लिक सेक्टर हे आम्ही विकणार आहोत, सगळे आम्ही खाजगीकरण करणार आहोत. आता नोकऱ्या कुठे आहेत? सरकारी नोकऱ्या सरकारी संस्थांमध्ये की खाजगी संस्थांमध्ये? सरकारी संस्थांमध्ये. ती म्हणते 2 वर्षात विकणार आहोत. तुमच्या आरक्षणाला काडीचाही धक्का लावला नाही. जिथे आरक्षण घेऊन नोकरी करायला जाणार आहात त्या नोकऱ्याच संपून टाकल्या. आता तुम्हाला कसलीही नोकरी नाही, आरक्षण तेवढंच आहे. आरक्षणाला धक्का लागला नाही, तुमचा नोकरीचा कलम संपला, राहिला स्कॉलरशिप. न्यू एज्युकेशन पॉलिसी लागू केली. तुमच्या जवळच यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या 3 जिल्ह्यामध्ये ज्या ग्रामपंचायतीच्या जागेवर शाळा आहेत काय म्हणता तुम्ही त्या शाळांना? झेडपीच्या शाळा, जिल्हा परिषद शाळा. झेडपीच्या शाळेमध्ये जी तुमची मुलं कालपर्यंत जात होती, उद्या तुमच्याही जिल्ह्यामध्ये हा कायदा येणार आहे. ह्या सगळ्या जमिनी या तिन्ही जिल्ह्यामध्ये अडाणीच्या लॉर्ड माउंट स्कूलला वितरित करण्यात आल्या आहेत. या जमिनी आता अडाणीला दिल्या आहेत आणि तिथे आता आलिशान शाळा, लॉर्ड माउंट नावाच्या शाळा उभ्या राहणार आहेत. तुम्हाला वाटेल किती चांगला आहे आमचा मोदी, आमच्या तुटलेल्या फुटलेल्या गळक्या शाळा बंद होऊन आता तिथे 7 स्टार शाळा आता उभ्या राहणार आहेत. एसी क्लासरूम, काळी फळी नाही, आता तिथे प्रोजेक्टरवर असलेली व्हाईट बोर्ड्स, आता बॅगेमध्ये पाटी नाही, लॅपटॉप. अशा पद्धतीची शिक्षण व्यवस्था या नरेंद्र मोदीने आज आम्हाला देशामध्ये दिली, असा अभिमान वाटत असेल. कालपर्यंत त्या झेडपीच्या शाळेत तुमचं मुलग निशुल्क शिकत होतं, आता त्याच झेडपीच्या जागेवर लॉर्ड माउंट उभी होईल आणि वर्षाला पहिलीतला मुलगा त्याची फी असेल 3.5 ते 4 लाख रुपये. स्कॉलरशिप कुठं होती? झेडपीच्या शाळेत की लॉर्ड माउंट मध्ये? स्कॉलरशिप संपली. या देशाचं संविधान आज ही लोक संपूर्णपणे नष्ट करतात. या देशातले बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आम्हाला अधिकार आज एक एक करून काढत चाललेले आहे. आणि म्हणून मी पुढे येणार आहे की बाबासाहेबांनी आम्हाला धम्म का दिला. 1950 ला दिलेला हा संविधान जास्त काळ या देशामध्ये टिकणार नाही, ही भीती, ही खंत बाबासाहेब आंबेडकरांचे writing and speeches volume 18 part 3 काढा. पुण्याच्या लॉयर्स असोसिएशनच्या कार्यक्रमात दिलेलं बाबासाहेबांचं भाषण वाचा. बाबासाहेब लॉयरला न्यायाधीशांच्या कार्यक्रमात सांगतात, भारतात लोकशाही टिकणार नाही, भारतात लोकशाही टिकणार नाही. बरं, या लोकांना संविधानाची एवढी चीड काय, संविधानाबद्दल एवढा राग काय? आणि आज ही जी लोक आहेत, आज ज्यांची सत्ता या देशावर आहे, काल्पनिक गोष्टी मी सांगत नाही, जी काही आहेत ते सगळे ऑन रेकॉर्ड आहे. ज्यांचं आज या देशावर सत्ता आहे त्यांची पार्श्वभूमी, त्यांचा बॅकग्राऊंड माहिती आहे काय आहे? हे देशाच्या संविधानावर एवढी चीड, एवढा राग देशाच्या संविधानाबद्दल यांच्या मनात का आहे, याचं डॉक्युमेंटरी एव्हिडन्स मी तुम्हाला देतो.
या देशाचं संविधान सभेची निर्मिती झाली. ही निर्मिती होत असतानाच या देशामध्ये एक संघटन असं होतं, ज्या संघटनेचं म्हणणं होतं की या देशाचं संविधान निर्माण केलं जाऊ नये, या देशाला नवीन संविधान निर्माण करायची कसलीही आवश्यकता नाही. हा देश जर उद्या स्वातंत्र्य झाला, ब्रिटिश जर निघून गेले, तर हा देश ज्या कायद्यानुसार चालत होता त्याच कायद्यानुसार चालेल. याला नवीन कायदा, नवीन संविधान देण्याची कसलीही आवश्यकता नाही. आणि म्हणून या देशाचं संविधान सभा गठीत होऊ नये म्हणून ही संघटना कार्यरत होती. पण देशा